प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे प्रिया कसलं तरी कार्ड हातात घेते आणि त्यावरती काहीतरी लिहिते. मग आता ती फोन करून सांगते की तुम्ही लवकरात लवकर आता दरवाजाजवळ या आणि अजिबात बेल वाजवायची नाही आहे, मी येते बाहेर. मग आता हो म्हणून असं ती फोन ठेवते. त्याचवेळी आता पटकन ती बाहेर येते. बाहेर आल्यानंतर तिथे एक कुरिअरवाला आलेला असतो. ती त्याच्याकडे ती कार्ड देते आणि तो म्हणतो, असं कसं होऊ शकतं, पिकअप आणि डिलिव्हरी एकाच ठिकाणी कसं होऊ शकते? तर प्रिया म्हणते, तुम्हाला जेवढं म्हणले ना तेवढंच करायचं, अजिबात पुढचं काही बोलायचं नाही आहे आणि एक मिनटानंतर बरोबर बेल वाजवायची. तेव्हा ठीक आहे असं तो म्हणतो आणि मग तिथून जातो. प्रिया म्हणते की मिशन सक्सेसफुल व्हायला हवा आहे आता. दुसरीकडे अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुमचा माझ्यावर आहे ना विश्वास? मग ती म्हणते आहे हो हो, पण प्रियावर नाही, पुरुषाला जाळ्यात अडकवण्यासाठी ती काहीही करते. अर्जुन म्हणतो, प्रियाने कितीही प्रियाला जाळ्यात अडकू देत, पण मी नाही अडकणार तिच्या जाळ्यात. त्यावेळी सायली म्हणते, आता ऐका, मला एक एक तासाने फोन करत जा. अर्जुन म्हणतो, एक एक तासाने? मग ती म्हणते दोन दोन तासाने. आणि अर्जुन म्हणतो, तिला समजलं तर निदान मॅसेज तर करत जा एक एक तासाने. मग तो म्हणतो, हो ठीक आहे. मग आता पुढे सायली आता त्या इंट्रक्शन देऊ लागते. तिनं जर काही खायला दिले तर अजिबात खायला द्यायचं नाही आणि गर्दीच्या ठिकाणी अजिबात गप्पा मारत बसायचं नाही ना अजिबात एकांत ठिकाणी जायचं नाही, कारण ती मुलगी कशी आहे ना ती मला चांगलंच माहिती आहे. अर्जुन आता ठीक आहे असं म्हणतो, मी आपल्या गाडीतच बसेल आणि गाडीतून अजिबात हात बाहेर काढणार नाही आणि खाली मान घालून बसेल. सायली म्हणते, मस्करी करताय का? मग सायली म्हणते, तुमचा आहे ना माझ्यावर विश्वास? मग आता सायली म्हणते, तसं नाही हो, माझा आहे तुमच्यावर विश्वास, पण प्रिया तशी मुलगी नाही आहे म्हणून मी एवढं बोलते तुम्हाला. अर्जुन आता तिला रिलॅक्स राहायला सांगतो. दुसरीकडे आता प्रिया मनातल्या मनात विचार करत असते की एका मिनिटाच्या आत किल्लेदार इकडे यायला हवा, आता काय करावं बरं? आता ती म्हणते, बाबा खाली येत आहे का जरा? मग आता रविराज लगेच खाली येतो. तेव्हा काय झालं असं तो विचारतो. मग आता प्रिया म्हणते, बाबा ऐका ना, अहो मी आलो घालून चहा करणार आहे, तुम्ही घेणार का थोडा? मग आता तो म्हणतो, मुलगी चाय बनवते आणि मी घेणार नाही असं कधी होईल का? बनव पण थोडाच घेईल. तेव्हा ठीक आहे असं प्रिया म्हणते. मग आता रविराज हा तेथे बसतो. तेवढ्यातच आता पुन्हा दाराची बेल वाजते. प्रिया धावतच दाराकडे जाते आणि बाबा मी बघते हा. तेव्हा तो कुरिअरवाला मगाशी आलेला असतो तोच तिथे येतो. हे कोणाचं कुरिअर आहे असं ती विचारते. तेव्हा तो म्हणतो, तन्वी किल्लेदार. मग मीच तन्वी किल्लेदार आहे असं प्रिया म्हणते. तेव्हा तो म्हणतो, मगाशी मी गेटजवळ थांबलो आणि एका मिनिटात नंतर पुन्हा आलो. प्रिया म्हणते, हो मी तुम्हाला त्याचे 5 स्टार देईल असं म्हणून ती आता दार बंद करून घेते. तर तो कुरिअरवाला तिथून जातो. त्यावेळी आता प्रिया त्या कार्डकडे पाहतच राहते. दुसरीकडे अर्जुन हा सायलीला रिलॅक्समध्ये बसायला सांगतो आणि म्हणतो, हे पहा मिसेस सायली, अहो तुमच्यासाठी ही केस जेवढी महत्त्वाची आहे ना, माझ्यासाठी पण महत्त्वाची आहे आणि आपला हा प्लॅन नक्कीच सक्सेसफुल होईल, मला माहिती आहे. त्यावेळेस सायली म्हणते, आता मला नाही झाला तर? अर्जुन म्हणतो, नाही झाला तर नाही होऊ देत ना, या निमित्ताने तर तन्वी आणि माझी फ्रेंडशिप पक्की होईल आणि कधी ना कधी आपल्याला खरी सत्य सांगेलच काही आहे ते. तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? सायली म्हणते, हो आहे आणि याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. आणि तो लगेच आवरायला घेतो आणि म्हणतो, पहिल्याच दिवशी उगाच तन्वीला वाट पाहायला लावायची नाही. तेव्हा सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. दुसरीकडे रविराज विचारतो, कसलं कुरिअर आहे गं? तेव्हा ती लगेच उघडून पाहते आणि त्यामध्ये गारमेंट एक्झिबिशन अलिबागला असतं याचं इन्व्हिटेशन असतं. ती त्याबद्दल रविराजला सर्व काही सांगते. मी त्या एक्झिबिशनला अजिबात जाणार नाही असं ती म्हणते. रविराज आता ते तिच्याकडून ते इन्व्हिटेशन कार्ड घेतो आणि वाचतो आणि म्हणतो की खूप मोठं एक्झिबिशन आहे गं, पण मला एक कळत नाही आजच इन्व्हिटेशन कार्ड कसं आले असेल, कारण यावरती आजचीच डेट आहे ना. मग ती आता म्हणते, बाबा अहो ही फक्त फॉर्मली इन्व्हिटेशन आहे, या अगोदरच कॉलेजनं आम्हाला सांगितलं होतं, परंतु मी सुभेदाराच्या घरी जे काही केलं त्यामुळे मला वाटलं की तुम्ही पाठवणार नाहीत म्हणून मी तुम्हाला काहीच बोलले नाही. त्यावेळेस आता रविराज म्हणतो, बाळा मी त्या दिवशी मैत्रीणबरोबर डिनरसाठी पाठवलं होतं, तू गेली होतीस की नाही? मग मी तुझ्या कॉलेजचं नुकसान कसं होऊ देईल? त्यांनी एवढे इन्व्हिटेशन पाठवले म्हटल्यावर तू जा, मी तुला सोडायला येऊ का? ती म्हणते, नाही बाबा नाही, मैत्रिणी आहेत माझ्याबरोबर बाबा, असं म्हणून प्रियाचा हा प्लॅन सक्सेस होतो. दुसरीकडे अर्जुन आता ब्लॅक रंगाचा ब्लेझर घालतो. त्यावेळी सायली त्याच्याकडे एकटक पाहतच राहते आणि म्हणते की बापरे, या ड्रेसमध्ये सर किती रुबाबदार दिसत आहेत, कोणतीही मुलगी यांच्यावर लगेच भाईल. तो म्हणतो, हा ब्लेझर कसं दिसतंय? सायली म्हणते, अजिबात खास दिसत नाही. असं म्हणून ती आता ग्रे रंगाचा ब्लेझर त्याला देते आणि म्हणते, हा घाला, हा छान दिसतो. तो म्हणतो, नाही हो, हा जो मी घातलाय तो छान दिसतोय का. कसं तन्वी पण लगेच इम्प्रेस होईल. तन्वी मग आता सायली आता रागातल्या रागात म्हणते, म्हणते ना मी घाला म्हणून. अर्जुन म्हणतो, हो हो मी एवढं काय ओरडताय, मी घालतो ना. मग आता तो लगेच चेंज करतो. तेव्हा ती म्हणते, तुमच्या कामगिरीसाठी खूप शुभेच्छा. तेव्हा अर्जुन thank you असं म्हणतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली आता काळजीनेच अर्जुनला म्हणते, सर मला एक एक तासाने मेसेज करत जा आणि काळजी घेत जा. तेव्हा अर्जुन ओके मॅम असं म्हणून तो आता सायली ही आता प्रिया ही सायलीची फुलं घेऊन प्रिया ही अर्जुनच्या गाडीत बसते. त्याला खूप शिंका येऊ लागतात. तेव्हा तो म्हणते, अगोदर ही फुलं बाहेर फेकून दे. तेव्हा ती म्हणते, अरे एवढं हायपर काय होते? तो म्हणतो, तुला कळत नाही का, लहानपणीचं काही तुला आठवत नाही का? अगं तू लहानपणीसुद्धा सायलीची फुलं माझ्यासमोर घेऊन यायची होतो आणि मला सारख्याच शिंका यायच्या. ती प्रिया म्हणते, बापरे खूप मी माती खाल्ली. असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया एका नवीन भागात.